भाजपा आमदार ganpat gaikwad यांनी शिंदे गटाचे mahesh gaikwad यांच्यावर गोळीबार केल्याने सध्या राज्यात खळबळ उडाली आहे. सत्ताधारी पक्षाचेच दोन नेते आपापसात भिडल्याने राजकारणही तापलंय. ganpat gaikwad यांनी थेट पोलीस ठाण्यातच mahesh gaikwad यांच्यावर गोळीबार केला. दरम्यान या गोळीबाराचं सीसीटीव्ही आता समोर आलंय. या सीसीटीव्हीत पोलीस ठाण्यात नेमकं काय घडलं ते दिसतंय. सीसीटीव्हीत दिसत आहे त्यानुसार कोणालाही गोळीबार होईल याची कल्पनाही नव्हती, पण गोळीबार झाल्यानंतर पोलीस ठाण्यात नेमकं काय चित्र आहे हे तुम्ही यात पाहू शकता. भाजप आमदार ganpat gaikwad, शिंदे गटाचे mahesh gaikwad, राहुल पाटील, चैनू जाधव हे पोलीस अधीक्षकांच्या दालनात बसले होते. कोणालाही कसलीही कल्पना यायच्या अगोदर ganpat gaikwad यांनी अचानक mahesh gaikwad यांच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात mahesh gaikwad जखमी झाले असून त्यांना ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आल्याची माहिती आता समोर येत आहे. दरम्यान आता आमदार ganpat gaikwad यांना पोलिसांनी अटक केली आहे.